शांत. काय झालं बेटा तुला? काय झालंय? कसं काय लागलं तुला? ब्रेनला टाके दिले? काय झालं होतं बेटा? हे ॲडवाईस नाही द्यायची, ओके? ओरिजिनल जे आहे ते मला सांगायचं आहे.
आता मग आता थोडी.
काय झालं बेटा? काय, कसं काय लागलं? ओरिजिनल सांगा लागेल बरं तुम्हाला. काय झालं होतं? कशामुळे झालं आहे हे? सर, आपल्या हॉस्पिटलमध्ये आज दोन मुली ॲडमिट, काय जखमी झाल्या. काय झालं त्या मुलींना?
त्यांना कबड्डी स्पर्धेचे आयोजन होतं विद्याभारती कॉलेजमध्ये. त्यांच्या एका मुलीच्या पायावर, मांडीवर लाईटचा रॉड, लोखंडी रॉड पडला आणि त्या मांडीच्या पायाचे हाड फ्रॅक्चर झाले. 15 वर्षाची मुलगी आहे ती. तिला ऑपरेशन लागू शकते, म्हणजे ऑपरेशन लागते आणि उद्या तिला ऑपरेशन करायचं आहे असं मी ठरवलं आहे. आणि दुसऱ्या मुलीला मानेला मार आहे, मानेला मुका मार आहे, असं काही गंभीर इजा तिला नाही आहे. तिला एक दिवस ॲडमिट करून उद्या तिला सुट्टी देण्याची माझा सल्ला आहे तिला.
ठीक आहे सर. आणि तिला भविष्यात काय दुखापत होऊ शकते का सर, जर तिचा पाय फ्रॅक्चर आहे तर सर्जरीमुळे?
सर्जरीमुळे तिचा पाय तिचा नीट होऊन जाईल आणि 1.5 ते 3 महिन्यात ती चांगली चालायला लागेल.
अच्छा, ओके, धन्यवाद सर. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची युवा सेना युती विभागीय सचिव, पश्चिम विदर्भ विभागीय सचिव प्रिया महाजन. आज दिनांक 21 सप्टेंबर रोजी विद्याभारती कॉलेज येथे आमदार राजेंद्र पाटणी यांच्या पुत्रानं तिथं कबड्डीचे सामने ऑर्गनाईज केले होते आणि तिथं कायदा सुव्यवस्थाची ऐशी तैशी करण्यात आलेली आहे. तिथं अल्पवयीन दोन मुलीवर एक इलेक्ट्रिक हाय व्होल्टेज पूल जे आहे ते त्यांच्या अंगावर पडलेलं आहे आणि मुलींना डोक्यावर टाके लागलेले आहेत आणि त्यांचा पाय फ्रॅक्चर आहे. एका मुलीला मानेवर गंभीर दुखापत झालेली आहे. अशा परिस्थितीत कबड्डीचे सामने घेणे तेही अजूनही चालू आहे आणि त्याच्यात ॲम्ब्युलन्सची काही व्यवस्था नाही, हे एक शोकांतिका आहे. याच्यावर पोलीस प्रशासनानेही काहीतरी कडक कारवाई करण्यात यावी व आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी आमदार पुत्र, BJPचे आमदार पुत्र गायक पाटणी यांनी हे चुकीचं केलं, याच्यावर त्वरित ॲक्शन घेण्यात यावी, हे मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदन करत आहे. आणि आज आम्ही पोलीस स्टेशन, SP साहेबाच्या नावानं आणि पोलीस स्टेशनलाही निवेदन देणार आहे. बस एवढेच बोलतो, याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
तुमच्यासोबत काही घटना घडली असं माहीत पडलं.
हो, मी ज्या मुली आहे त्या डॉक्टर काटोले त्यांच्या इथं ॲडमिट असताना मी त्यांना फक्त भेटीसाठी गेली असता तिथं एक पाटणीचं एक राईट हँड आहे असं म्हणतात त्याला, मनोज राठोड, आणि सरकारी कर्मचारी तिथं काय करत होते किशोर बोंडे नावाचे, त्यांनी माझ्यासोबत विनाकारण हुज्जत घातली. आणि मी फक्त मुलींना एवढं विचारत होते की बा तुमच्यासोबत हे प्रक्रिया जे हे काही लागलेलं आहे हे कशामुळे झालेलं आहे, माझं काम आहे समाजसेवा म्हणून त्यांच्याकडे जायचं. त्याच्यानंतर त्यांनी माझ्यासोबत वाद घातला. परत मी डॉक्टरांना भेटली, डॉक्टरांची प्रतिक्रिया घेतली आणि डॉक्टरांना विचारले असता डॉक्टरांनी सांगितलं की एका मुलीचं उद्या पायाचं ऑपरेशनसुद्धा आहे.
यानंतर तुम्ही काय करणार आहे?
त्याच्यानंतर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं SP साहेबाला आणि कलेक्टर मॅडमला निवेदन देणार आहे. ह्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असे आमच्याकडून निवेदन देण्यात येईल. तिथं विचारले असता त्यांनी मुलींना विचारले की बा तुम्ही खेळाडू आहे का? मुलींनी सांगितले की आम्ही खेळाडू असून इथं आम्हाला कामासाठी आणलेलं आहे. आणि त्या मुलींचं वय 15 ते 16 वर्ष, 17 वर्षाच्या मुली आहे. ते इथं कामगार म्हणून, मदतनीस म्हणून आलेले आहे आणि बालकामगार हा गुन्हा आहे, तर मग आयोजकावर हा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी माझी मागणी आहे पोलीस स्टेशनला.